Audio Jungle.
नमस्कार, आपण पाहतात जे एन न्यूज. पाहूया सविस्तर बातमी. पोलीस आहे सांगून सेतू चालकाला ठकसेनाने लावला आठ हजारला चुना. जत पोलीस ठाणेमधून बोलतोय, मी पोलीस आहे असे सांगून जत शहरातील एका सेतू चालकाला एका ठकसेनाने आठ हजारला चुना लावल्याची घटना मंगळवारी दुपारी दरम्यान घडली. या घटनेमुळे एकच खळबळ उडाली असून गेल्या काही दिवसापासून ऑनलाईन फसवणुकीचे प्रमाण मोठ्या प्रमाणात वाढले आहे. त्यातच काँग्रेसचे माजी तालुका अध्यक्ष अपराया बिराजदार यांना दोन लाखाला चुना लागला आहे. ही घटना ताजी असतानाच मंगळवारी दुपारी जत शहरातील एका सेतू चालकाला मी जत पोलीस स्टेशनमधून बोलत असून मी जत पोलीस स्टेशनमध्ये आहे, माझी पत्नी खरेदीसाठी बाजारात आले आहेत, तुमच्या सेतूसमोर काही अंतरावर दुकानात खरेदी करत आहे, तुम्ही आठ हजार रुपये ऑनलाईन मारा, मी तुम्हाला स्कॅनर पाठवला आहे, मी तुम्हाला थोड्याच वेळात लगेच पैसे पाठवतो, रेंज नसल्याने पैसे जाईनात असे सांगितले व तो संबंधित सेतू चालक यांनी त्या स्कॅनरवर पैसे पाठवले व त्यानंतर काही वेळाने जत पोलीस ठाण्यात पैसे घेण्यासाठी गेले व चौकशी केली असता संबंधित पोलीस जत पोलीस ठाण्यात नसल्याचे निष्पन्न झाले. आपली फसवणूक झाली असल्याचे संबंधित सेतू चालकाच्या लक्षात आले. संबंधित ठकसेना विरोधात सायबरकडे तक्रार करणार आहे. मात्र या घटनेमुळे एकच खळबळ उडाली आहे.